हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
चातुर्मासातील श्रावण महिना हा सुरू आहे आणि श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजरा केल्या जाणाऱ्या या सण उत्सवांना विशेष महत्त्व असतं. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या उत्साहाने आपण साजरी करत असतो. तर श्रावणी पौर्णिमा ही नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते आणि याच दिवशी रक्षाबंधनाचा सण आपण साजरा करत असतो. तर यावर्षी 2024 मध्ये रक्षाबंधन हे कधी आहे आणि नारळी पौर्णिमा ही 2 दिवस असल्यामुळे आपल्याला हे रक्षाबंधन 19 का 20 ऑगस्टला साजरं करायचं आहे. त्याचप्रमाणे या रक्षाबंधनाला आपल्याला भद्राची सुद्धा सावली आहे आणि म्हणूनच भद्रकाल हा कधीपासून ते कधीपर्यंत आहे आणि भद्रकाळात राखी बांधावी का, त्याचप्रमाणे रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त हा कोणता आहे, त्याचबरोबर अशी काही जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपल्याला चुकून सुद्धा रक्षाबंधन हे साजरं करायचं नाही आहे, नाही तर याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतील. तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर श्रावण पौर्णिमेचा दिवस हा नारळी पौर्णिमा म्हणून आपण साजरा करत असतो. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते आणि या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि पूजन करण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी रक्षाबंधनाचा सण सुद्धा आपण साजरा करत असतो. तर देशभरात हा सण साजरा केला जातो आणि रक्षाबंधन म्हणजेच बहीण आणि भावाच्या प्रेमाचं बंधन. तर या दिवशी बहीण भाऊरायाच्या हातामध्ये राखी बांधते आणि हा सण म्हणजे पराक्रम, त्याचबरोबर महासंयम आणि सुरक्षिततेचं प्रतीक असं मानलं जातं. मानवी जीवनातील सर्व नात्यांमध्ये भाऊ आणि बहिणीचं प्रेम हे निस्वार्थी आणि पवित्र असल्याचं मानलं जातं. तर यंदा सोमवारी 19 ऑगस्ट 2024 ला रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा ही 18 ऑगस्ट 2024 ला रात्री 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 19 ऑगस्ट 2024 ला रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. रक्षाबंधनात विविध शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी ही शुभ मानली जाते आणि शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र म्हणजे एका कवचाप्रमाणे काम करत असते, अशी धार्मिक मान्यता आहे. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन हा सण भारतीय संस्कृतीचं विशेष दर्शन घडवतो. हिंदू पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्रकाळ असतो आणि याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी असतो.
19 ऑगस्ट 2024 रोजी विष्टीकरण आहे आणि विष्टीकरणाची सांगता 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 32 मिनिटांनी होणार आहे. तर हा भद्रकाळ हा अशुभ मानला जातो आणि महत्वाचं शुभ कार्य या भद्रकाळामध्ये आपण करू नये असं म्हटलं जातं. शास्त्रानुसार जर मंत्रोपचार, पूजा आणि धार्मिक विधी करून रक्षाबंधन करायचं असेल तर भद्रकाळात केलं जात नाही. त्याचप्रमाणे भद्रकाळात राखी बांधली तर वाईट होते असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला चुकून सुद्धा या भद्रकाळामध्ये रक्षाबंधन हे साजरं करायचं नाहीये. तर आता आपल्याला रक्षाबंधन हे कोणत्या वेळेमध्ये साजरं करायचं आहे हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर पहा, आपण तिथीप्रमाणे 19 ऑगस्टला रक्षाबंधन हे साजरं करणार आहोत. तर या 19 ऑगस्टला रक्षाबंधनाचा जो मुहूर्त आहे तर तो दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. तर या मुहूर्ताचा कालावधी हा 7 तास 38 मिनिटं राहणार आहे आणि या कालावधीमध्ये रक्षाबंधन आपल्याला साजरं करायचं आहे. यामध्ये रक्षाबंधनासाठी दुपारचा जो मुहूर्त आहे तर तो 1 वाजून 30 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि संध्याकाळून 4 वाजून 20 मिनिटांनी असणार आहे. तर हा जो कालावधी आहे म्हणजे हे 2 तास 38 मिनिटांचा जो कालावधी आहे तर तो आपल्याकडे असणार आहे. यानंतर पुन्हा प्रदोष काळाचा मुहूर्त आहे तर तो संध्याकाळी 6 वाजून 56 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आपल्याला या वेळेमध्येच रक्षाबंधन जे आहे तर ते साजरं करायचं आहे. म्हणजे रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत आपल्याला जे रक्षाबंधन आहे तर साजरं करायचं आहे. त्याचबरोबर रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला राखी बांधताना बहिणीने काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधन हे शुभ मुहूर्तावर करणे लाभदायक असतं. रक्षाबंधनानिमित्त बाजारात अनेक प्रकारच्या रंगीबेरंगी आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या राख्या येत असतात. तर बघा, अशा काही राख्या आहेत तर त्या चुकून सुद्धा आपल्याला बांधायच्या नाहीयेत किंवा त्या खरेदी सुद्धा करायच्या नाहीयेत. बऱ्याच वेळेला लोकांना देवतांचं चित्र असलेले राखी खरेदी करणं हे खूप आवडतं आणि त्यांचा असा विश्वास आहे की देवांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळत असतात. पण वास्तविक पाहता भावाच्या मनगटावर राख्या दीर्घकाळ असतात आणि अशा स्थितीत त्यांचे हात हे घाण सुद्धा होतात किंवा अनेक वेळेला ती राखी जी आहे तर ती कुठेतरी तुटून पडते हे सुद्धा आपल्याला समजत नाही आणि अशा स्थितीत आपल्या देवांचा अपमान आपण करत असतो आणि म्हणून चुकून सुद्धा देवांचे फोटो असणाऱ्या राख्या ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या भावाला बांधायच्या नाहीयेत किंवा त्या चुकून सुद्धा खरेदी करायच्या नाहीयेत. त्याचबरोबर या पवित्र सणात चुकून सुद्धा भावाच्या मनगटावर काळ्या रंगाची राखी बांधू नका. यासोबतच ज्या राखीमध्ये काळा धागा वापरला जातो तर ही भावाच्या मनगटावर बांधू नये. वास्तविक काळा रंग हा नकारात्मकतेचा प्रतीक मानला जातो आणि त्यामुळे शुभ कार्यात या रंगाचा वापर निषिद्ध मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला काळा रंगाचा धागा जो असणारी राखी आहे तर ती खरेदी करायची नाहीये आणि बांधायची सुद्धा नाहीये.
त्याचबरोबर अनेक वेळेला जी राखी असते तर ती जास्त काळ हातामध्ये ठेवल्यामुळे ती तुटते किंवा खराब होते आणि अशा वेळेला चुकून सुद्धा तुटलेल्या ज्या राख्या असतात तर त्या पुन्हा उचलून हातामध्ये बांधू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या तुटलेल्या राखा असतात तर त्या हातामध्ये बांधणं अशुभ मानलं जातं. पूजेमध्ये सुद्धा तुटलेल्या वस्तूंचा वापर हा केला जात नाही आणि म्हणूनच तुटलेल्या ज्या राखी आहेत तर त्या पुन्हा आपल्या हातावरती बांधायच्या नाहीयेत. त्याचबरोबर ही राखी बांधताना आपल्याला आपल्या भावाच्या उजव्या हातामध्येच राखी बांधायची आहे आणि सर्वजण उजव्या हातामध्येच बांधतात, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी ही महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला जेव्हा आपण हे रक्षाबंधन साजरं करत असतो तेव्हा भावाच्या उजव्या हातामध्येच राखी बांधायची आहे. शरीराची उजवी बाजू जी असते तर ती पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा राखण्याचं महत्वाचं काम करत असते आणि म्हणूनच धार्मिक कार्यातील सर्व कामं ही उजव्या हाताने केली जातात. शरीराच्या उजव्या बाजूला नियंत्रण शक्ती सुद्धा अधिक असते आणि उजव्या हाताला वर्तमान आणि जीवनातील कर्माचा हात सुद्धा मानला जातो आणि म्हणूनच उजव्या हाताने केलेला दान आणि धर्म ईश्वर स्वीकारतो असं म्हटलं जातं. मंदिरात पूजेच्या वेळी आपण जो मौली धागा बांधायला जातो तर तो सुद्धा फक्त उजव्या हातामध्ये बांधला जातो आणि शास्त्रानुसार राखी सुद्धा फक्त उजव्या हाताच्या मनगटावर जी आहे तर ती बांधायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला रक्षाबंधन जे आहे तर ते साजरं करायचं आहे. आणि काही महत्त्वाचे नियम जे तुम्हाला मी सांगितलेले आहेत तर ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आणि पाळायचे सुद्धा आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.